हा या डोंगरात एक गाडी रस्ता दिसतोय बघ, असा आडवा गेलेला, मातीचाच आहे.
हां हां हां,
तिथनं ते वरती जे पांढरं घर दिसतंय बघ एक असं, तिथपर्यंत.
बर.
आणि तिकडनं मग धारेवरनं माथा, म्हणजे धबधब्याच्या उजव्या बाजूने जायचं.
अगदी जवळच आहे अगदी. हा तिकडे पलीकडे वर दिसतोय डोंगर सगळ्यात उंचावरचा, तिकडे कुठेतरी जायचंय असं आमचा लीडर आम्हाला म्हणतोय. बघूया आता कसा आहे रस्ता. घेवडेश्वरच्या ट्रेकला येणार का असं आमचा डोंगरप्रेमी संशोधक मित्र सचिन जोशी यांना अगदी आयत्यावेळी विचारलं. घेवडेश्वर नावाचा डोंगर किंवा देवस्थान अस्तित्वात आहे याबद्दल मला अजिबात कल्पना नव्हती, पण जायचं ठरवलं आणि पावसातला ट्रेक करायची हौस पुरेपूर फिटली. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा अभिजित ट्रॅव्हल टेल्स या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण निघालो आहे घेवडेश्वर या एका आगळ्या वेगळ्या ट्रेकसाठी. आजच्या ट्रेकची गंमत तुम्हाला समजून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा अशी प्रेमाची विनंती. पुण्यातल्या Bhor तालुक्यात रायरेश्वर, कोळेश्वर अशी पठार आहेत. घेवडेश्वरसुद्धा त्यापैकीच एक. सकाळी लवकर निघून आम्ही भोरच्या मार्गाला लागलो. पावसाची अखंड साथ सुरू होतीच. भोरला जाताना नेकलेस पॉईंटचं दर्शन घेणं हे शास्त्र असतं, पण यावेळी पावसाची रिपरिप एवढी होती की तिथे थांबता आलं नाही. गाडीतनंच फोटो काढले आणि आम्ही पुढे निघालो. नदीचं पात्रसुद्धा भरभरून वाहत होतं. पाणी अगदी पुलाला टेकलं होतं. जाताना आम्ही निघालो आहे, पण येताना हा रस्ता सुरू असेल की नाही याबद्दल जरा धाकधूक होती. भाटघर धरणाजवळ काही वेळ थांबलो. आजपर्यंत पावसाळ्यात अनेकदा हे धरण बघितलंय, पण यावेळचा पाण्याचा जोश काही वेगळाच होता. तुफान वेगानं पाणी बाहेर पडत होतं. आषाढ महिन्याचा शेवटचा आठवडा पाऊस अगदी मनसोक्त सेलिब्रेट करत होता. भोरच्या अलीकडे असलेल्या एका फाट्याला वळून आम्ही महुडे गावात पोचलो आणि देवळाच्याच परिसरात गाडी पार्क करून ट्रेकला सुरुवात केली. पाऊस कमी व्हायची काही लक्षणं नव्हती आणि भला मोठा उभा पहाड डोळ्यासमोर दिसत होता. ट्रेकला नक्कीच मजा येणार होती. जातानाच्या वाटेवर छोटे छोटे ओहोळ, ओढे, पाण्याचे झरे आमच्या सोबतीला होते. महुडे गावापासूनच एक श्वानराज स्वतःहून आमच्या मदतीला आले होते. बहुधा आम्हाला सुखरूप डोंगरावर पोचवण्याची जबाबदारी त्यानं स्वतःच घेतली होती. काय बाबा तुझं, येणार का आमच्याबरोबर? वरती येणार का गडावर?
एक छोटा चढाव चढून गेल्यानंतर गावातली 2-3 घरं लागली. शेतात लावणी नुकतीच झाली होती. आमच्या एका मित्राच्या बुटांचा सोल निघाला होता. घरातून दोरी घेऊन आम्ही त्याचा बूट बांधून टाकला. थोडं पुढे गेल्यावर महुडे गावची प्राथमिक शाळा लागली. पाऊस वाऱ्याच्या साम्राज्यात ही शाळा अगदी एकटी वाटत असली तरी या भागात राहणाऱ्या मुलांसाठी ती किती अमूल्य आहे याची जाणीव झाली.
जय घेवडेश्वर.
आणखी उंचावर गेल्यानंतर भणाण वारा थैमान घालायला लागला. काही ठिकाणी त्याचा धिंगाणा एवढा होता की जागेवर अगदी पाय रोवून उभं राहायला लागत होतं. चारही बाजूला निसर्गानं हिरवाईची मुक्त उधळण केली होती. डोंगरावरून कित्येक छोटे मोठे धबधबे स्वतःला दरीत मुक्तपणे झोकून देत होते. वारा झाडांच्या फांद्यांशी, पानाफुलांशी भरपूर मस्ती करत होता. पाऊस कधी जोरदार हजेरी लावत होता तर कधी संथपणे बरसत होता. पण संपूर्ण प्रवासात त्यानं एकदाही आमची साथ सोडली नाही. माझ्या मागच्या बाजूला जो डोंगर आहे तिकडे वर आम्हाला जायचं आहे. घेवडेश्वराचं देऊळ डोंगराच्या माथ्यावर एका पठारावर आहे. या शेवटच्या डोंगरावर चढून आलो आणि थोडा वेळ थांबलो. पाणी प्यायलं, जरा दम खाल्ला. आमच्याबरोबर आलेले श्वान महाराज मात्र अजिबात दमलेले दिसत नव्हते. जानराव वर पण येणार का?
काहीतरी गोड लागतं यार.
हां हो जानराव, लय वर आला चढून.
कशाला आता एवढे वरत आहे? गावात जा की गप पडा, कशाला भिजत भिजत. रेनकोट पण आणलं नाही तुम्ही. डोंगराच्या उतारावरची शेवटची वाट अशीच छोट्या छोट्या झऱ्यांच्या साथीनं आनंदात पार पडली. साधारण 2-2.5 तास पायपीट करून आम्ही शेवटी डोंगराच्या माथ्यावरच्या पठारावर येऊन पोचलो. घेवडेश्वराचं देऊळ अगदी छोटं पण नीटनेटकं आणि पाहण्यासारखं आहे. आधीच सुंदर असलेला हा परिसर वर्षा ऋतूनं हिरव्या रंगात रंगून टाकला होता. धुक्यानंही या रंगामध्ये मिसळून त्याचं सौंदर्य आणखी खुलवलं होतं. संपूर्ण दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर सुरेख आणि विलोभनीय दिसत होतं. वाकून आत जाऊन शिवलिंगाचं दर्शन घेतलं. या डोंगरावर घेवडेश्वराच्या परिसरात महाशिवरात्रीला मोठा उत्सव होतो. बरेच कार्यक्रम आणि महाप्रसादसुद्धा असतो असं समजलं. पठारावर 3 घरं आहेत. पावसाच्या माऱ्यात आणि वाऱ्याच्या तडाख्यात आम्हाला एक दिवस इथे चढून यायला कष्ट वाटले होते. या घरांमधली माणसं इथे कायमस्वरूपी मुक्काम करतात. गुरं चरायला जंगलात घेऊन जातात. अगदी साखरेपासून गहू तांदळापर्यंत सगळं गावातून डोंगर चढवून आणावं लागतं. घरातल्या लोकांनी आमचं प्रेमाने स्वागत केलं. आम्हाला आत बसवून चहा पाजला. चहा घेऊन जरा तरतरी आली. कुठल्याही परिस्थितीशी जुळवून घेणाऱ्या या लढवय्या लोकांच्या खडतर जगण्याला सलाम करून त्यांचा निरोप घेऊन आम्ही परत निघालो. जाताना लागलेल्या दगडी पायऱ्या उतरताना आता आणखी कठीण वाटत होत्या. वरच्या घरातलाच युवराज हा जेमतेम 8-9 वर्षांचा उत्साही वाटाड्या अर्ध्या वाटेपर्यंत आमच्या साथीला स्वतःहून आला. आम्ही खाली उतरेपर्यंत डोंगराच्या कड्यावरून आम्हाला हाकारे देत राहिला. दोन्ही हातांनी भरभरून देणारा हा निसर्ग, संघर्षासाठी बळ देणारे उंचच उंच डोंगर आणि खळाळून वाहणारे धबधबे, ओहोळ आणि नद्या यांच्यामुळेच आपण सुखाने आणि आनंदाने राहू शकतो. त्यांच्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करून आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलो.